हॉटेलपेक्षाही टेस्टी अशी बिर्याणी खायची इच्छा झाली असेल आणि बिर्याणीचं प्रिपरेशन करायचं नसेल, ते मॅरिनेशनची प्रोसेस कंटाळवाणी वाटत असेल किंवा कांदा तळायचा नसेल तर अगदी सोप्या पद्धतीने चविष्ट अशी बिर्याणी कशी बनवायची, तीही आठ माणसांना पुरेल इतकी बिर्याणी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय मी आजच्या बिर्याणीमध्ये तुम्हाला दम देण्याची सोपी अशी एक टेक्निक दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत रेसिपीला पहा. नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. पाहू शकता इथे मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. ग्रेव्ही तर एकदम ऑसम अशी तयार झालेली आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ हा जुना घ्यायचा, जेणेकरून तो चांगला फुलतो, मोकळा होतो. आता बासमती तांदूळ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचा आहे. इथे दोन ते तीन पाण्यात स्वच्छ तांदूळ धुवून झालेला आहे. आता यामध्ये मी पुन्हा पाणी घालून दहा ते पंधरा मिनिटांसाठी हा तांदूळ भिजत घालणार आहोत. त्यामुळे बासमती तांदूळ मोकळा होतो, छान भात फुलतो. आता आपण रेस्टॉरंट स्टाईल बिर्याणी बनवतोय, त्यामुळे मी ते फरसबीची कटिंग दाखवते आहे. फरसबीचा वरचा आणि शेवटचं टोक काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने तिरकी तिरकी फरसबी कट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी तिरकं कटिंग करते आहे, त्यामुळे फरसबीचे तुकडे हे लांब लचक होतात. आता पॅनमध्ये थोडंसं तेल काढून घ्यायचं आहे. इथे दोन ते तीन चमचे होईल इतकं मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये कापलेली फरसबी अगदीच दोन ते तीन मिनिटांसाठी फ्राय करून घेणार आहोत. मंद आचेवरती ही फरसबी फ्राय करायची आहे, त्यामुळे फरसबी चांगली मऊ होते आणि तिच्यातला क्रंचीनेसही तसाच राहतो. त्यामुळे मी इथे दोन ते तीन मिनिटं फरसबी फ्राय करून घेतलेली आहे. फरसबी फ्राय करून झालेली आहे. आता त्याच तेलामध्ये मी फ्लॉवर घालून घेते आहे. एक कप स्वच्छ निवडून घेतलेला, स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेला हा फ्लॉवर आहे. फ्लॉवरचे काप करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला जास्तही फ्राय करायचं नाहीये, कारण की त्याच्यातला क्रंचीनेस तसाच ठेवायचा आहे. ओव्हर फ्राय केलं तर ते सॉफ्ट होऊ शकतं, त्यामुळे मी इथे दोन ते तीन मिनिटांसाठी फ्लॉवर फ्राय करून घेतलेला आहे. आता मी पॅनमध्ये पुन्हा एकदा चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक कापलेली सिमला मिर्च ॲड करून घेणार आहे. इथे मी एकच सिमला मिर्च मोठ्या आकाराची कट करून घेतलेली आहे. त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर सिमला मिर्चचे बारीक काप करून घेतलेले आहेत. सिमला मिरची कधीही फ्राय करताना ती मोठ्या आचेवरती फ्राय करायची, कारण की सिमला मिर्च पटकन नरम होते. त्यामुळे एक ते दीड मिनिटासाठी मोठ्या आचेवरती फ्राय करून घ्यायची आहे.
आता पॅनमध्ये मी पुन्हा एकदा चमचाभर तेल ॲड करून घेतलेलं आहे. यामध्ये गाजरचे काप फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण पाव वाटी गाजर घेतलेला आहे. गाजर सोलून घेतलेला आहे, त्याचेच काही काप केलेले आहेत. उभे असे काप करून तेही आपण एक ते दोन मिनिटांसाठी फ्राय करणार आहोत. आता तेलावरती काजू आणि मनुका फ्राय करून घेणार आहोत. इथे मी दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत, मध्ये फोडून घेतलेले आहेत, काजूचे दोन काप करून घेतलेले आहेत आणि एक मुठ्ठी होतील एवढ्या मनुका आहेत. आता तुम्ही काजू आणि मनुका तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. काजू आणि मनुका सुद्धा दोन ते तीन मिनिटं मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण दम बिर्याणी बनवतोय, त्यामुळे मी पनीर सुद्धा ॲड करते आहे. आता पनीरही आपण फ्राय करून घेणार आहोत. मी तव्यात तेल घातलेलं नाहीये, जेवढं तेल होतं त्यामध्येच आपण हा पनीर फ्राय करणार आहोत, कारण की पनीर मला थोडासा क्रिस्पी आणि क्रंची हवा आहे. एक बाजू फ्राय झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूनी आपण थोडासा सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने एकदम मस्त असा क्रंची पनीर फ्राय करून झालेला आहे. इथे आपण सात ते आठ मिरी घेतलेल्या आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, एक चमचा जिरं, चार लवंगा आणि तीन वेलची आहेत. इथे मी वेलची ओपन करून घेतलेली आहे, तिचं तोंड ओपन करून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व खडे मसाले पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी अर्धा पातेला होईल इतकं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व खडे मसाले घातलेले आहेत. यामध्ये एक चमचा तेल आणि चवीपुरता मीठ. हे सर्व जिन्नस घालून झाले की पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी उकळी आलेली आहे. तांदूळ चांगला सोक झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिटं भिजत घातला होता. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हा तांदूळही या पाण्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आपण जो बासमती तांदूळ भिजत घातला होता तो जर वजनामध्ये कॅल्क्युलेट केला तर अर्धा किलो होईल इतका आपला बासमती तांदूळ आहे. बासमती तांदूळ ॲड केल्यानंतर पाण्याला जर चांगली उकळी आलेली असेल तर अगदीच सात ते आठ मिनिटात तुमचा तांदूळ शिजतो, भात चांगला शिजतो, मोकळा होतो. इथे तुम्ही पाहू शकता आपला भात अगदीच पटकन शिजलेला आहे. आता मी अशा पद्धतीने चाळणी ठेवून तो भात गाळून घेते आहे. त्याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत.
अशा पद्धतीने चाळणीत भात काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा भात चांगला मोकळा राहतो. आता आपण हा भात असाच बाजूला ठेवणार आहोत आणि फोडणीची तयारी करणार आहोत. इथे फोडणीसाठी मी मोठंच पातेलं ठेवलेलं आहे, कारण की बिर्याणीचे लेयर्स आपण यामध्येच लावणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण चार चमचे साजूक तूप ॲड करून घेणार आहोत. तेल आणि तूप चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मस्त तडतडलं की यावरती आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. इथे मी मोठे चार कांदे कापून घेतलेले आहेत. ते कांदे तेलावरती परतून घेणार आहोत. मध्यम आचेवरती आपण हा कांदा परतून घेणार आहोत. बिर्याणी करताना कधीही मोठ्याच पातेल्याचा वापर करायचा, कारण की ती मिक्स करायला, सर्व करायला सोपी पडते. कांदा चांगला सोनेरी झाला की यामध्ये आपण दोन चमचे आलं लसूणची पेस्ट ॲड करून घेणार आहोत. आलं लसूणची पेस्ट परतून झाली की यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट ॲड करणार आहोत. इथे मी टोमॅटो बारीक कट करून घेतलेला नाहीये. तीन टोमॅटो मिक्सरला बारीक त्याची पेस्ट बनवली आहे आणि आपण आता ही पेस्ट यामध्ये ॲड करणार आहोत. यामुळे काय होतं, बिर्याणी चांगली ओलसर होते, त्याच्यात ग्रेव्ही छान होते आणि टोमॅटोची पेस्ट घातल्यामुळे झटपट अशी ही प्रोसेस होते. आपला वेळ बराचसा वाचतो आणि बिर्याणीची टेस्ट एकदम जबरदस्त येते, कारण की पेस्ट असल्यामुळे ग्रेव्ही छान होते. आता तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटोची पेस्ट परतून घेतलेली आहे. चांगली परतून झाली पाच ते सात मिनिटं की यामध्ये आपण एक चमचा हळद, चार ते पाच चमचे होईल इतका बिर्याणी मसाला. आता जर तुमचे मोठे चमचे असतील तर चार चमचे सफिशियंट आहेत, जर लहान चमचा असेल तर पाच चमचे बिर्याणी मसाला. त्याच्यानंतर लाल तिखट वापरलेला आहे, घरचा लाल मसाला आहे दोन चमचे. आता आपण फोडणीमध्ये पुदिन्याची पानं ॲड करून घेणार आहोत. इथे मी वीस ते पंचवीस पानांचे तुकडे करून फोडणीत ॲड करून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये आपण दही ॲड करून घेणार आहोत. इथे दोनशे ग्रॅम दही ॲड केलेलं आहे. आपण इथे बिर्याणीसाठी वापरलेल्या सर्व भाज्यांचं जर वजन केलं तर त्यासुद्धा अर्धा किलो आहेत. अर्धा किलो भाजीसाठी अर्धा किलो बासमती तांदूळ आणि दोनशे ग्रॅम दही, एकदम परफेक्ट असं मेजरमेंट होतं. दही घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा आपण सर्व ग्रेव्ही मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असं टेक्स्चर आलेलं आहे.
आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आपण ही बिर्याणी करताना कोणतंच मॅरिनेशनची प्रोसेस केली नव्हती, त्यामुळे आपला बराचसा वेळ वाचतो. आता इथे पाहू शकता आपली ग्रेव्ही एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. ग्रेव्हीला चांगली उकळी आली की आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या आपण या ग्रेव्हीत ॲड करून घेणार आहोत. इथे आपण भाज्या तेलावरती फ्राय करून घेतल्या होत्या, त्यामुळे त्या शिजण्यासाठी विशेष असा वेळ लागणार नाहीये, कारण की भाज्या फ्राय केल्यामुळे आपल्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत. आता या ग्रेव्हीमध्ये भाज्या ॲड करून झाल्या की आपण त्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सर्व भाज्या मिक्स करून झाल्या की यामध्ये आपण मटार ॲड करून घेणार आहोत. इथे आपण एक कप मटार उकडून घेतले होते. कुकरला एक शिट्टी देऊन मटार शिजवून घेतले होते, त्यामुळे हे मटारसुद्धा उकडलेले आपण इथे वापरलेले आहेत. मटार ॲड करून झाले की यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालून घेणार आहोत. अर्धा कप पाणी घालून भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यावरती झाकण देऊन मंद आचेवरती पाच मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे. आपली भाजी एकदम परफेक्ट अशी रेडी झालेली आहे. आता आपण चाळणीमध्ये जो भात काढून ठेवला होता तो भात मी या भाजीवरती ॲड करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता भात एकदम मस्त मोकळा झालेला आहे. चाळणीवरती निथळत हा भात ठेवलेला होता, त्याच्यातलं पाणी निघून गेलेलं आहे आणि परफेक्ट असा भात आपला रेडी झालेला आहे इथे. आता हा भात आपण ग्रेव्हीवरती व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. भात पसरून झाला की त्यावरती आपण सात ते आठ पुदिन्याची पानं क्रश करून घालून घेणार आहोत. आता यामध्ये केसरचं दूध घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कलर ॲड करते आहे. खायचे फूड कलर पाण्यात मिक्स करून घेतले होते आणि ते पाणी आपण इथे ॲड करतो आहोत. मी इथे लाल आणि हिरवा रंग ॲड करते आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर रंग ॲड करायचा नसेल तर तुम्ही नाही केलात तरीही चालेल. आता वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व घालून झालं की यावरती झाकण द्यायचं आहे. आता इथे आपण झाकण देऊन त्यावरती लोखंड किंवा काहीतरी वजन तुमच्याकडे जे काही असेल ते झाकणावरती अशा पद्धतीने ठेवून त्यानंतर आपण दहा मिनिटांसाठी तिला मंद आचेवरती शिजवून देणार आहोत. इथे मी झाकणाला कोणत्याच प्रकारचं पीठ किंवा काहीही बॅटर लावून ते पॅक केलेलं नाहीये. तुम्ही अशा पद्धतीने जर झाकण दिलं तर अगदीच पटकन असा दम दिला जातो बिर्याणीला आणि आपला वेळ वाचतो, लेंथी अशी प्रोसेस होत नाही. इथे दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण ओपन केलेलं आहे. मी पाहू शकता एकदम मस्त ग्रेव्हीवाली बिर्याणी तयार झालेली आहे.
आणि तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी कांदा तळून वापरलेला नाहीये आणि दम देण्याची टेक्निकसुद्धा अगदी सोपी यूज केलेली आहे आणि आपली स्पायसी अशी दम बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. कशी वाटली आजची व्हेज बिर्याणीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.